नमस्कार महाराष्ट्र, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, एकोणीसशे छप्पन पासूनच्या जमिनी मूळ मालकाच्या नावावर. सविस्तर उत्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. कमेंट्समध्ये आपल्या जिल्ह्याचे नाव नक्की लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतातील जमीन व्यवहारामध्ये विशेषतः आदिवासी जमिनींच्या संदर्भात अनेक गंभीर समस्या आणि आव्हाने आहेत. एकोणीसशे छप्पन ते चौऱ्याहत्तर या कालावधीत झालेल्या आदिवासी जमिनींच्या गैरव्यवहारामुळे आज अनेक दे लो जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदेशीर गुंतागुंत निर्माण झाली. या विषयावर सविस्तर दृष्टिकोन याप्रमाणे. जमीन हस्तांतरणाची ऐतिहासिक पार्श्वभूमी. एकोणीसशे छप्पन ते चौऱ्याहत्तर या काळात आदिवासी समाजातील लोकांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात गैर आदिवासी व्यक्तींकडे हस्तांतरित झाल्या. या हस्तांतरणामागे अनेक कारणे होती. आर्थिक विवशता, कायद्याचे अज्ञान, दबाव तंत्राचा वापर आणि कागदपत्रांची हेरफेर. या काळात झालेले बहुतांश व्यवहार हे नियमबाह्य आणि बेकायदेशीर होते, ज्यामुळे आज त्या जमिनींचा मालकी हक्क हा वादग्रस्त विषय बनला. वर्तमान परिस्थितीमध्ये सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाने या अवैध हस्तांतरणाच्या संदर्भात कठोर भूमिका घेतली आहे. एकोणीसशे छप्पन पासूनच्या संशयास्पद जमिनी व्यवहाराची मालकी सुरू केली आहे. अवैध ठरलेले व्यवहार रद्द करून त्या जमिनी मूळ आदिवासी मालकांना परत करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे अनेक गैर आदिवासी जमिनी धारकांना त्यांच्या ताब्यातील जमिनी गमवाव्या लागणार आहेत. कायदेशीर तरतुदी आणि काही कायदेशीर कार्यवाही करून जमीन महसूल अधिनियमाअंतर्गत आदिवासींच्या जमिनीचे संरक्षण करण्यासाठी विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींकडे हस्तांतरित करणे बेकायदेशीर आहे. अशा प्रकारचे झालेले व्यवहार रद्दबातल ठरवले जाऊ शकतात. मूळ आदिवासी मालकांना त्यांच्या जमिनी परत मिळण्याचा अधिकार आहे. प्रशासकीय पातळीवरील कृती. जिल्हा प्रशासनाने या संदर्भातील खालील पावले उचलली आहेत. तलाठी कार्यालयांना एकोणीसशे छप्पन ते चौऱ्याहत्तर दरम्यानच्या सर्व जमीन व्यवहाराची तपासणी करण्याचे आदेश आहेत. संशयास्पद व्यवहाराची यादी तयार करणे आणि अवैध अवैध व्यवहाराची शहानिशा करून त्यांना रद्द करण्याची प्रक्रिया करणे. चार. मूळ आदिवासी मालकांना जमिनी परत करण्याची कार्यवाही. परंतु या व्यवहारात अनेक आव्हाने आहेत. जुन्या कागदपत्रांची उपलब्धता आणि सत्यता तपासणे, वर्तमान भोगवटदारांचे पुनर्वसन, प्र कायदेशीर प्रक्रियेतील विलंब, सामाजिक तणाव निर्माण होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जमीन खरेदी करताना सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. जमीन महसूल अधिनियमाच्या तरतुदीची माहिती ठेवणे, संबंधित कागदपत्रांची योग्य नोंद आणि जतन करणे, संशयास्पद व्यवहारापासून दूर राहणे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी खालील उपाययोजना आहेत.
जमीन कायद्याबाबत जनजागृती, प्रशासकीय यंत्रणेचे बळकटीकरण, विवाद निराकरण यंत्रणेची स्थापना आणि डिजिटल रेकॉर्ड ठेवण्याची पद्धत. आदिवासी जमिनींच्या हस्तांतरणाचा हा विषय केवळ जमीन मालकीचा नसून सामाजिक न्यायाशी निगडीत आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी प्रशासन, समाज आणि कायदा यांची सांगड घालणे आवश्यक आहे. भविष्यात अशा प्रकारच्या गे गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी कठोर नियंत्रण आणि जागरूकता आवश्यक आहे. शेतकऱ्यांनीही जमिनी व्यवहार करताना सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करणे आणि योग्य ती काळजी घेणे गरजेचे. तर एकंदरीत काय मित्र हो, तर एकोणीसशे छप्पन पासूनच्या जमिनी मूळ मालकांच्या नावावर होण्याकरिता कायदेशीर कार्यवाही सुरू झालेली आहे. आजच आपली जमीन ताब्यात मिळवण्याकरिता तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाशी नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Please subscribe the channel. Thank you. Jai Maharashtra.